आष्टी तालुक्यातील सुरुडी गावात राबविण्यात आले गाव चलो अभियान. आष्टी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारला 10 वर्षाची कामगिरी पूर्ण झाली आहे. सरकारने विविध क्षेत्रात दमदार कामगिरी केली. त्यात गेल्या 1.5 वर्षापासून राज्यातील महायुती सरकारनेही महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेले आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योजना शहरासह ग्रामीण भागात प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचे अभियान हाती घेण्यात आले आहे. या अभियानाला 4 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून 11 फेब्रुवारी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या स्मृतिदिनापर्यंत सुरू राहणार आहे. आज आष्टी तालुक्यातील सुरुडी या गावात गाव चलो अभियान राबविण्यात आले. गावातील व्यापारी, हॉटेल चालक, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, लक्ष्मीनगर झोपडपट्टी, गर्जेवाडी, दलित वस्ती आदी ठिकाणी भेटी देण्यात आल्या. या अभियानात मोदी सरकारने 10 वर्षातील प्रभावी कार्य, मागच्या जाहीरनाम्यातील आश्वासनांची केलेली पूर्ती, विकसित भारताचा संकल्प सांगणाऱ्या यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पातील ठळक तरतुदी आदी सर्व माहिती पोहोचविण्यात आली. तसेच मोदीची गॅरंटी काय आहे हे प्रत्येक नागरिकाला माहितीपत्राद्वारे सांगण्यात आले. या कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती कडा माजी सभापती शत्रुघ्न मरकड, पाटण सांगवी गावचे सरपंच दत्तात्रय खोटे, आष्टी दूध संघाचे व्हाईस चेअरमन अशोक गर्जे, बूथ प्रमुख राम गर्जे, सुनील गर्जे, मीडिया प्रमुख संदीप दानी, संतोष गर्जे, प्रभाकर सारूक, विठ्ठल साबळे, अशोक गर्जे, सुखदेव तात्या गर्जे, अंबादास गर्जे, राजू गर्जे, नारायण गर्जे, रखमाजी गर्जे, परमेश्वर गर्जे, विक्रम गर्जे, अक्षय गर्जे, मुकिंदा गर्जे, म्हातारदेव सावकार, भागुजी अमकर, रामदास गर्जे, विलास गर्जे, बाळू पालवे, रामकिसन वनवे आदी सुरुडी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी चंद्रकांत वाल्हेकर, आष्टी.
आज भाजप भारतीय जनता पार्टीचं गाव चलो अभियानांतर्गत आम्ही सुरुडी या गावात उपस्थित झालो आहोत. लोकांचा प्रतिसाद पाहता पार्टी चांगलं काम करते, लोकांचं मत आहे, लोकांच्या काही अडचणी आहेत, विशेष करून शेतकऱ्याच्या काही अडचणी आहेत, त्या लोकांनी आमच्यासमोर त्या अडचणी मांडल्या. आम्ही त्या पार्टीपर्यंत पोहोचू आणि त्यावर विचार करण्यासाठी पार्टीला आम्ही कळवू व आपली पार्टी त्याबाबत चांगला विचार करून लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
गाव चलो अभियान चालू आहे.
हॅलो.
त्या अभियानांतर्गत या ठिकाणी श्री शत्रुघ्न मरकड आणि दत्तात्रय खोटे सरपंच हे या ठिकाणी आलेले आहेत.
हां हां. हां, बोल ना. हां.
त्यांच्यासमोर गावकऱ्यांनी आपापल्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
हॅलो. हां हां. हां, बोल ना.
भारतीय जनता पार्टीचं हे गाव 100% आहे, परंतु गावातील काही लोकांच्या जे काही समस्या आहेत त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी लोकांनी व्यक्त केल्यात आणि निश्चितपणे यांनी तुमच्या समस्या पार्टीपर्यंत कळू आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी गावामध्ये दिलेलं आहे.
बोल ना. हां, बोल ना, आवाज येतोय मला. हां, नाही निघालो अजून. हां, निघायचं 5 मिनिटात.